जलसंपदा विभागामध्ये प्रचंड क्षमता आहे. हा विभाग महाराष्ट्राला जलसमृद्ध करून शेतकऱ्यांना सुखी आणि महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करू शकतो. आपण साऱ्यांनी एकजुटीनं काम करावं आणि महाराष्ट्राला जलसमृद्ध करावं, असं आवाहन राज्याचे जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आहे. जलसंपदा विभागाच्या गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळांतर्गत क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धांचं आयोजित पारितोषिक वितरण डॉक्टर विखे पाटील यांच्या हस्ते आज पार पडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नाट्यशास्त्र गृहात हे समारंभ पार पडला. कार्यकारी संचालक गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळ संतोष तिरमनवार, मुख्य अभियंता प्रकाश मिसाळ आणि मुख्य अभियंता लाभक्षेत्र विकास जयंत गवळी यांची उपस्थिती होती. डॉक्टर विखे पाटील म्हणाले की या विभागाच्या कर्मचारी अधिकाऱ्यांचा ताणतणाव निवळावा यासाठी अशा क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्याचं महत्त्वाचं आहे. तणाव ताणतणाव काम केल्यानं विकासाच्या प्रक्रिया मंदावतात. त्यासाठी परस्पर संवाद वाढवणं आवश्यक आहे. हा संवाद वाढवण्यात अशा सांस्कृतिक कार्यक्रम आणि क्रीडा स्पर्धांचं मोठं योगदान असतं. आपला विभाग हा थेट शेतकऱ्यांशी संबंधित असल्यानं आपण शेतकऱ्यांशी संवाद वाढवावा. जलसंपदा विभाग हा शेतकरी भिमुख व्हावा यासाठी माझे प्रयत्न आहे. सिंचन क्षमता वाढवून आपण maharashtra दुष्काळमुक्त करू आणि यासाठी विभाग प्रमुख या नात्यानं मी सदैव अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या पाठीशी आहे. पाणी व्यवस्थापन, सिंचनाचे निकष आणि वॉटर ऑडिट या संकल्पनावर आपण काम करण्याची गरज असून सिंचनाचे नवतंत्र आपण शेतकऱ्यांपर्यंत पोचवून पोचवू आहे. त्या पाण्याचा अधिक प्रभावी वापर करण्याविषयी आपण शेतकऱ्यांना प्रशिक्षित केलं पाहिजे, असं यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं. कार्यक्रमाच्या प्रारंभी दीपप्रज्वलन, विश्वेश्वरय्या या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांना आजच मानद डॉक्टरेट पदवी मिळाली, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन आणि सत्कार करण्यात आला. स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीणा कन्नडकर यांनी केले. Bureau report, A I news, Sambhajinagar.